नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे सत्या तर रवीवरती ओरडत असतानाच मीरा म्हणू लागते, अहो काय करायलंय तुम्ही? अहो रवी भाऊजींवरती ओरडू नका, ती रिया पोरगी खरंच खूप चांगली आहे, मनाने एकदम साफ आहे. तेव्हा लगेच आता सर्वजण मात्र मीराकडे बघू लागतात. मीराला त्या पोरीबद्दल कसं माहिती हा प्रश्न सगळ्यांसमोर उभा असतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, अच्छा म्हणजे पाणी इथे मुरतंय तर, म्हणजे हिनेच रव्याला फूस लावली आणि त्या पोरीचं आणि रव्याचं जुळून या फुलवालीनेच दिलंय. तेव्हा लगेच सत्या आता रागानेच धूमकेतूवरती भडकतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू हे समजा काय, म्हणजे तू पण रव्याला मिळून हे सगळं करते? धूमकेतू खरं खरं सांग. मीरा मात्र आता सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा आरडाओरडा करू नका, शांत व्हा बघू, सत्यजित शांत हो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही बाप, अरे असल्या पोरीला मैत्रीण बनवायचंच कशाला, रव्या तुला अक्कल नाहीये का? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, खरं तर ना हे समद या फुलवालीमुळेच झालंय, सारखी आपलं रवी भाऊजी रवी भाऊजी करून करून रव्याला ना हिने बरोबर गोत्यात आणलंय आणि हिनेच त्या पोरीची मैत्री रव्याबरोबर घडून दिली असेल, मला माहिती आहे ना. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू खरं खरं सांग, हे समद जर तुला ठाव होतं तर तू आमच्यापासनं का लपवलं धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो सांगते मी समद काही सांगते, पण त्याआधी तुम्ही शांत व्हा बघू, रवी भाऊजींवरती असं ओरडू नका, यात त्यांची काहीही चूक नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला पटपट सांग, तू त्या पोरीला कधी आणि कुठे भेटली? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा सांगते, जेव्हा तुमची गाडी अडकली होती, तुम्ही आतमध्ये गेला होता ना जेलमध्ये, तेव्हा त्याच पोरीने आमची मदत केली. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय बोलायलीस तू? अगं त्या पोरीचा आणि सुजित कुमारने मला अडकवलं याचा काय संबंध येतो? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो सांगते की, हे बघा तुम्ही जेलमध्ये होता, तुमची गाडी अडकली होती, तुम्हाला सोडवणं खरंच खूप कठीण झालं होतं, पण त्यावेळेस त्याच पोरीने आमची अगदी मन मोकळेपणाने मदत केली आणि तुम्हाला बाहेर काढलं. त्यावेळेस त्या पोरीने एका शब्दाने विचारलं नाही की तुमचं आडनाव काय, तुमचं नाव काय, काही न विचारता तिने मनसोक्तपणे आमची मदत केली आणि त्या सुजित कुमारने तुम्हाला मुद्दामून जेलमध्ये टाकलं होतं ना, तिच्यामुळेच तुम्ही आज बाहेर आला आहात आणि तेव्हापासूनच रवी भाऊजींची आणि तिची घट्ट मैत्री होत गेली. त्यावर लगेच रवी म्हणू लागतो, हो दादा, मी कधीही तिला तिचं नाव आडनाव विचारलं नाही, मैत्री करण्याआधी कोणी आडनाव विचारतं का दादा? आता तूच सांग, तुझे एवढे मित्र आहे पण मैत्री होण्याआधी तू त्यांना आडनाव विचारलं होतं का? त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ रव्या, माझा प्रश्न वेगळा हाय.
अरे ठीक आहे, मैत्री करताना तू आडनाव नाव विचारलं नाही, पण मैत्री घट्ट झाल्यानंतर तर तू विचारू शकतो ना, तुझं आडनाव काय आहे, कुठली राहते, तू काय करते बाई, तुझं घर कुठे, हे विचारू शकत नव्हता कराव्या तू. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हे बघ दादा. त्यावर मात्र सत्या आता खूपच भडकतो आणि रवीला म्हणू लागतो, रव्या बाद झालं, माझ्या बापाला त्रास देणाऱ्या त्या नीच माणसाची पोरीचं नाव मला या घरात नको या. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, रव्या अरे ही तुझी वहिनी जे तुझ्याशी गोड गोड बोलते ना तीच तुला फसवते. अरे मला माहिती, तुला जरी ज माहीत नसेल ना ती त्या यमडीची पोरगी आहे, पण या फुलवालीला नक्कीच माहीत असणार आहे आणि मुद्दामून तिने आणि त्या पोरीने तुला यात अडकवलंय. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, दादा खरंच रिया खूप चांगली मुलगी रे, माझं ऐकून घे. त्यावर सत्या म्हणू लागतो, बाद झालं रव्या, इथून पुढे त्या पोरीशी मैत्री काय, हाय हॅलो जरी केलं ना तरी गाठ माझ्याशी, सोडणार नाही मी तुला. असे म्हणून आता लगेच सत्या आपला हात रवीवरती उगरणार, तेच मीरा त्याला थांबवते आणि म्हणू लागते, अहो काय करायलंय, कसल्या भाषेत बोलताय तुम्ही त्यांच्याशी आणि एवढं का ओरडताय त्यांच्यावरती, प्लीज शांत व्हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू या समद्यामध्ये पडू नको, हा आमच्या भावांचा भावांचा प्रश्न आहे, त्यामुळे प्लीज धूमकेतू तू यात पडू नको. तेव्हा लगेच आता सत्या मात्र मीराकडे रागानेच बघत असतो. त्यावर आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजीत शांत हो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही बाप, आता पाणी डोक्यावरनं गेलंय, त्यामुळे रव्या इथून पुढे नीट लक्षात ठेव, त्या पोरीबरोबर मैत्री काय कुठलाही संबंध ठेवायचा नाही, कारण माझ्या बापाला त्या पोरीच्या बापामुळे खूप त्रास सहन करावा लागलाय, त्यामुळे त्या असल्या पोरीला मी उभ्या आयुष्यात माझ्या नजरेसमोर बघूसुद्धा शकत नाही. रव्या नीट लक्षात ठेव, आणि जर इथून पुढे तू त्या पोरीशी हाय हॅलो जरी केलं ना तरी गाठ माझ्याशी या डोक्यात फिट्ट करून ठेव. असे म्हणून आता सत्या लगेच तिथनं रागानेच धूमकेतूकडे बघत निघून जातो. आता मात्र रवी मात्र आता मीरा वहिनीकडे बघत असतो. रवीच्या डोळ्यातनं पाणी येत असतं, त्याला खूपच वाईट वाटतं. त्यानंतर आता संध्याकाळ झालेली असते, सगळेजण आपापल्या रूममध्ये असतात, पण मात्र सुधाकर भाऊंना काही झोप लागत नाही. ते हॉलमध्ये विचार करत बसलेले असतात, त्यांना खूपच टेन्शन आलेलं असतं. त्यावर आता लगेच सत्या हॉलमध्ये येतो आणि आपल्या बापाकडे एकटक बघू लागतो. बाप कसला टेन्शन घेतोय. आता लगेच सत्या आपल्या बापाजवळ येतो आणि म्हणू लागतो, बाप अरे तू झोपला नाही, काय झालंय? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजीत अरे तूच सांग ना कशी झोप लागेल, हे समज बघ ना काय घडून बसलंय. त्यावर सत्या म्हणू लागतो, बाप अरे तुला सांगितलं ना तू लोड नग घेऊ, समज काय ठीक होईल. त्यावर आता सुधाकर भाऊ सत्यजीतचा हात हातात घेतात आणि म्हणू लागतात, सत्यजीत अरे काय ठीक होणार आहे, बघ ना आता रव्याने एवढा मोठा घोळ घालून ठेवलाय आणि आपलं हे जे घर आहे हे आपण त्या सुजित कुमारच्या नावावरती करून घेतलंय.
म्हणजेच निरूपाला सोडवण्यासाठी आपण त्या पेपरवरती सह्या केल्यात खऱ्या, पण जर आपण वेळेवर हप्ते भरले नाही तर तो माणूस कधीही आपलं घर आपल्यापासनं बेघर करू शकतो. आपलं हे डोक्यावरचं छप्पर निघून जाईल रे सत्यजित, याचंच टेन्शन येतंय मला. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ बाप, मी सांगितलं ना तुला, तू टेन्शन घेऊ नको, समद काही मी व्यवस्थित करेल, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना बाप? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो रे सत्यजित, अरे पण काय करणार आहे तू? असे म्हणून सुधाकर भाऊ सत्यजितच्या तोंडावरनं हात फिरवतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप हे बघ, आधी सगळ्यात आधी तू लक्षात घे, रव्या आपल्या शब्दाबाहेर जाणार नाही, तो आता त्या पोरीबरोबर मैत्री ठेवणार नाही, पुढे जाणारच नाही. मला माहिती रवी माझं नक्कीच ऐकेल. आणि राहिला प्रश्न या घराचा, आपण सह्या केल्यात खऱ्या, पण आपण हप्ते जर भरले तर सुजित कुमार आपल्या घराला काहीच करू शकत नाही, तो आपलं घर आपल्याला पुन्हा देऊन टाकेल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण सत्यजित अरे एवढे हप्ते भरणार कोण आणि कसे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अरे तुला म्हटलो ना, तू सगळं माझ्यावरती सोड, मी अगदी सगळं व्यवस्थित करेल, तू टेन्शन घेऊ नको, मी भरेल हप्ते. तेवढ्यात पाठीमागून निरूपा येते. आता निरूपा लगेच सत्याला म्हणू लागते, ए सत्या, उगाच तुझ्यासारखी खोटी आशा त्यांना दाखवू नको, काय बोलतोयस, एवढं सतरा लाखांचं कर्ज तू फेडणार आहेस? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो निरूपा, मी नक्की हे कर्ज फेडेल आणि आपलं घर पुन्हा मिळवेल. त्यावर निरूपा म्हणू लागते, बास बास झालं, किती खोटं बोलशील, अरे कुठनं फेडणार आहे एवढं कर्ज, आता तर गाडी पण विकली ना. आता मात्र सुधाकर भाऊंसमोर सत्याच्या गाडीचं सत्य आलेलं असतं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ जागेवरती उठून उभी राहतात आणि जोरात ओरडतात आणि म्हणू लागतात, काय गाडी विकली? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ बाप, तू शांत हो, तुला सांगितलं ना, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो विकली गाडी, आणि आता काय तर म्हणे मी हप्ते भरेल. कशाला भरणार आहे हा हप्ते आणि काय करणार आहे, कुठे काम करणार आहे, उगाच काहीतरी खोटं नाटं सांगत असतो, एवढं सतरा लाखांचं कर्ज कसं भरू शकतोस तू? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण सत्यजित अरे गाडी का विकलीस तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ बाप, तू शांत हो, अरे त्यावेळेस तुझं ऑपरेशन करणं खूप गरजेचं होतं बाप, त्यामुळे खरंच मला तुझ्या ऑपरेशनशिवाय दुसरं काही महत्त्वाचं नव्हतं रे, म्हणून मी गा माझी गाडी विकली. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओ बघितलं ना किती खोटं बोलतोय तुमचा पोरगा. तेव्हा सुधाकर भाऊ निरूपावरती ओरडतात आणि म्हणू लागतात, अगं ए निरूपा, अगं त्याच्यावरती काय ओरडतेस तू, अगं आज जी परिस्थिती आहे ना ती फक्त तुझ्यामुळे, तू सतरा लाखांचं कर्ज घेतलं हे विसरलीस का निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, घ्या लगेच तुम्ही तुमच्या पोराची बाजू घेतली, मला वाटलंच होतं. अहो मी जरी सतरा लाखांचं कर्ज घेतलं असेल ना तरी ते मी माझ्या मुलांसाठी केले बरं का, माझ्या पोरांसाठी घेतलं होतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, निरूपा, अगं तुझ्या पोरांसाठी नाही, तुझ्या फक्त एका पोरासाठी, तुझ्या बबड्यासाठी घेतलंय तू एवढं कर्ज. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो ना, मग तोच आपल्याला भविष्यात सांभाळणार आहे, तोच आपल्या लायकीचा पोरगा आहे आणि तोच पुढे जाऊन आपलं नाव रोशन करणार आहे आणि पुढे जाऊन बघा तोच आपला आधार बनणार आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो का निरूपा, मग आत्ता कुठं गेला गं तुझा तो पोरगा लायकी असलेला? अगं बोलाव की, मग आत्ता सांभाळ म्हणा, फेड एवढं समजा सतरा लाखांचं कर्ज आणि सोडव हे घर त्या सुजित कुमारच्या तावडीतनं, सांग ना त्याला. असे आता जोरजोरात सुधाकर भाऊ ओरडत असतात. आता मात्र त्यांच्या छातीत चमक निघालेली असते, त्यांना थोडासा त्रास व्हायला लागतो. तेव्हा सत्या मात्र घाबरतो. सत्या पटकन बापाजवळ येतो आणि म्हणू लागतो, बाप तू स्वतःला त्रास करून नको ना घेऊ रे, तू बैस बरं इथे खाली बैस. आता निरूपा काही बोलणार तेच लगेच सत्या भडकतो आणि निरूपासमोर हात जोडत म्हणू लागतो, ए बाई, अगं तुझं हे गटार तोंड बंद कर ना, अगं तुला एवढंच भुकायचं असेल ना तर घराबाहेर जा आणि तिकडे बडबड कर, पण बापाला जर आता काही त्रास झाला ना ए बाई मी तुला सोडणार नाही आहे, असे आता सत्याने खडसावूनच निरूपाला सांगितलेले असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो काय होतंय तुम्हाला? तेव्हा सत्या लगेच आता चुटकी वाजवत निरूपाला बोट दाखवतो आणि म्हणू लागतो, ए बाई आता तुझ्या या तोंडातनं एक शब्दही निघता कामा नये, नाहीतर गाठ माझ्याशी सांगून ठेवतो, निघितनं. असे म्हणून सत्या आता निरूपाला तिथनं काढून देतो. आता तावा तावातच निरूपा तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊंना मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण आता सत्याने त्याची एवढी जीव की प्राण असलेली गाडी त्यांच्यासाठी विकलेली असते. तेव्हा आता सुधाकर भाऊ तिथेच हतबल होऊन बसलेले असतात. त्याच वेळेस आता मीरा हॉलमध्ये येते. मीराचं लक्ष आता सुधाकर भाऊ आणि सत्यजितकडे जातं. सत्या आता आपल्या बापाजवळ बसतो आणि बापाच्या मांडीवरती डोकं टेकवत रडू लागतो आणि म्हणू लागतो, बाप अरे त्यावेळेस मला दुसरं काहीच सुचलं नाही रे, आणि हे बघ बाप, मी कधीही पैसे कमवू शकतो, मी दुसरी गाडी कधीही घेऊ शकतो रे, पण मला माझा बाप हवा होता. माझा बाप जर गेला असता तर तो मला कधीच मिळाला नसता. त्यामुळे बाप प्लीज तू टेन्शन घेऊ नको, मी सगळं काही ठीक करेल, तुला काळजी करण्यासारखं काही कारण नाही. हे बघ तू गाडीचं टेन्शन घेऊ नको, माझ्यासाठी तू महत्त्वाचा आहे. असे म्हणून सत्यजित आता आपल्या बापाच्या मांडीवर डोकं ठेवून रडत असतो. आता मात्र सुधाकर भाऊही सत्यजितच्या डोक्यावरनं हात फिरवतात. तर आता लांबनं हे सगळं मीरा बघत असते. मीरालाही सत्यजितकडे बघून खूपच वाईट वाटतं. तर इकडे रूममध्ये आता मात्र रवी खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. काय करावं आता, रियावर तर त्याचं प्रेम असतं, पण आता सत्यदादाने सांगितल्याप्रमाणे इथून पुढे रियाशी बोलायचं नाही, भेटायचं नाही, काय करावं हे त्याला काही सुचत नसतं. तेवढ्यात त्याला आठवतं की रियाचे आईबाबा म्हणालेले असतात, आम्ही आमची पोरगी बिन लग्नाची ठेवू, घरात ठेवू, पण असल्या भिकारड्या घरात कधीही पाठवणार नाही. नको नको ते आता रियाचे बाबा सत्यदादाला आणि माझ्या बाबांना बोललेले हे सगळे काही क्षण आता रवीला आठवू लागतात. त्याच वेळेस सत्यदादाचं बोलणं आठवतं, हे बघ रव्या, माझ्या बापाला त्रास देणाऱ्या त्या माणसाच्या पोरीला मी उभ्या आयुष्यातही माझ्या डोळ्यासमोर बघू शकत नाही, त्यामुळे इथून पुढे तिच्याशी मैत्री असलेली तोडून टाक. रवी मात्र खूपच घाबरलेला असतो, काय करावं काही सुचत नाही. तेवढ्यात आता लगेच रिया इकडनं रवीला फोन लावू लागते. नाही नाही, मला रवीशी बोलावंच लागेल, काही करून हा प्रॉब्लेम मला सॉल्व्ह करावाच लागेल, असे म्हणून ती आता रवीला फोन लावत असते. तर इकडे रवीचा मोबाईल वाजत असल्यामुळे तो बघतो, तर आता त्यावर मिस डबिंग असं नाव असतं. आता रियाचा फोन आलेला रवी बघताच त्याला सत्यदादाचं बोलणं आठवतं. सत्यजितने खडसावून सांगितलेलं असतं, रव्या इथून पुढे त्या बोरी बरोबर मैत्री काय, हाय हॅलो जरी केलं ना तरी गाठ माझ्याशी आहे. त्यामुळे आता रवी लगेच इथे रियाचा फोन उचलतच नाही, फोन कट करून टाकतो. आता रिया सारखा सारखा फोन लावण्याचा प्रयत्न करत असते, पण रवी तरीही काही फोन घेत नाही. रियाला इकडे खूपच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा ती म्हणू लागते, नाही नाही रवी, तुला माझ्याशी बोलावंच लागेल, मी त्याला मेसेज करते, असे म्हणून आता रिया लगेच इथे रवीला मेसेज करते. आता रवी तो मेसेज बघतो, रियाने त्याला मेसेज केलेला असतो, लवकरात लवकर मला फोन कर, मला तुझ्याशी बोलायचं आहे, हा प्रॉब्लेम आपण दोघे मिळून सॉल्व करू, आपण सगळं काही ठीक करू. पण मात्र रवी काही रिप्लाय न करता आपला फोन बाजूला ठेवून देतो. इकडे रिया मात्र रडत असते आणि म्हणू लागते, रवी नाही नाही, तुला माझ्याशी बोलावंच लागेल रवी, आपलं प्रेम असं लवकरात लवकर हरू शकत नाही आहे, आपलं खरं प्रेम आहे ना रवी, मग मी आपल्या प्रेमाला हरू देणार नाही, मी या सगळ्याचा सामना करणार आणि आपलं प्रेम जिंकणार रवी, असे आता रियाने ठरवलेले असते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सुधाकर भाऊ आता इकडे बाहेर येतात, तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा इकडे या, हे बघा मी तुमच्यासाठी काय बनवलं आहे. आता सुधाकर भाऊ बघतात तर काहीतरी हेल्दी सूप बनवलेलं असतं. तेव्हा ते मीराला म्हणू लागतात, अगं मीरा हे काय बनवलं आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा अहो हे तब्येतीसाठी खूप महत्त्वाचं असतं, ते काय म्हणतात ना हेल्दी काहीतरी, मला नाही येत पण ते खरंच खूप चांगलं असतं, घ्या तुम्ही. आता सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, मीरा इथे बैस ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे. मीरा ही आता तिथे टेबलजवळ खुर्चीवरती बसते आणि बाबांना म्हणू लागते, काय झालं बाबा? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे मीरा, सत्यजित बरोबर जे काही झालं ना ते मला खरंच खूप टेन्शनदायक आहे गं. आता बघ ना, माझ्या ऑपरेशनसाठी सत्यजितने त्याची गाडी विकली, अगं त्याचं सगळं काम थांबलं गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, अहो गाडी गेली म्हणून काय झालं, गाडीपेक्षा त्यांच्यासाठी तुम्ही जास्त महत्त्वाचे होते आणि त्यामुळेच तर त्यांनी काही न विचार करता त्यांची गाडी विकली. आणि बाबा अहो ते दुसरी गाडी चालवणार आहे, ते नक्की काहीतरी करतील, या सगळ्यातून मार्ग काढतील, तुम्ही नका विचार करू. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण या सगळ्यामुळे तुझी आणि सत्यजितची फरफड होते ना, मला हे नाही बघवत गं मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा एक गोष्ट लक्षात घ्या, अहो गुलाबाचं फूल असतं की नाही, त्याला माहीत असतं ते संध्याकाळी सुकून जाणारे, गळून पडणारे, पण तरीही ते दिवसभर किती खुलतं उमलतं, किती छान सुंदर असं दिसत असतं. ते स्वतःशी कधीच हार मानत नाही. तसंच आमचं आहे बाबा, किती काही झालं तरी आम्ही कधीही हार मानणार नाही. आम्ही पडू झडू पण पुन्हा नव्याने उभी राहू आणि नव्याने सगळं काही विश्व तयार करू. पण बाबा या सगळ्यात आम्हाला तुमची साथ हवी हो बाबा. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण मीरा या सगळ्यामुळे तुला असं मन मारून जगावं लागतं ना, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्णच होत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा अहो कोण म्हणालं माझ्या इच्छा पूर्ण होत नाही म्हणून? माझा नवरा माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. आणि बाबा सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय तुम्हाला माहिती आहे? दुसऱ्यांवरती जीव ओवाळून टाकणारा नवरा भेटलाय मला. खरंच अगदी जीव ओवाळून टाकतात आणि प्रत्येकाला एकदम मन मोकळेप्रमाणे समजून घेतात. खरंच यांच्यासारखा नवरा मिळालाय ना, हे माझं खूप चांगलं नशीब आहे. तेव्हा सुधाकर भाऊ मात्र मीराकडे बघू लागतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही घ्या बरं खाऊन, ते नका विचार करू. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण सत्यजितकडे भाड्याची गाडी आहे ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे ती पहिली गाडी नाही आहे त्यांच्याकडे सुजित कुमारची, पण आता त्यांच्याकडे तीन गाड्या आहे ऑप्शनमध्ये आणि त्या तीनपैकी त्यांना एक चूज करायची आणि तीच वापरायची, त्यांच्या मित्रांच्या आहे. तेवढ्यात आता सत्यजित रूममधनं आलेला असतो. आता खिडकीतनं डोकावून तो हे सगळं बोलणं ऐकत असतो. आता मात्र सत्या इकडे मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतू मी तुझ्याशी खोटं बोललोय, पण आता कसं सांगू तुला खरं हे मला कळतच नाहीये. त्याच वेळेस आता मीरा आता बाबांना म्हणू लागते, बाबा तुम्ही घ्या बरं खाऊन, मी पटकन यांचा डबा भरते, यांना उशीर व्हायला नको, यांना कामावर जायचंय ना. आता मीराने घाईघाईत डबा भरलेला असतो. तर आता सत्यजित म्हणू लागतो, धूमकेतू कसं सांगू, अगं मला कामच नाहीये तर कुठे जाऊ मी. आता सत्या मात्र घाईघाईतच मीराला न सांगता घरातनं निघालेला असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ मात्र आपले अश्रू दडवतच आता मीराने बनवलेला तो नाश्ता खात असतात. तर इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मीरासमोर आता सत्यजितचं सत्य आलेलं असतं. सत्याला कुठलीही गाडी मिळालेली नाहीये, पण तरीही तो तिच्याशी खोटं बोलतोय हे सगळं आता तिला समजलेलं असतं. तेव्हा ती आता सत्याला डबा घेऊन इकडे गॅरेजवरती येते आणि म्हणू लागते, चला पटकन, तुमचं भाडं झालं असेल ना, मग घ्या जेवण करून. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू मला खूप काम आहे गं, मी नंतर जेवेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो खोटं बोलता येत नाही ना तर मग खोटं बोलताच कशाला, का लपवताय हे सगळं माझ्यापासनं, तुम्हाला गाडी भेटलीच नाही ना, मग का खोटं सांगताय. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मला तुला खोटं नव्हतं सांगायचं गं, पण मी सगळीकडे वनवन भटकलो, सगळीकडे गाडी शोधण्याचा प्रयत्न केला, पण मला कुठेच गाडी मिळाली नाही गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण असं कसं शक्य आहे, अहो तुम्हाला तर सगळे लोक ओळखतात ना, मग का कोणी मदत केली नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू त्या सुजित कुमारमुळे झालं हे सगळं. त्याने सगळ्यांना धमकी देऊन टाकली, म्हणून मला कोणीही गाडी द्यायला तयारच होत नाही. तेव्हा मीरा मात्र रागाच्या भरातच आता सुजित कुमारकडे निघालेली असते. तेव्हा ती सत्याला म्हणू लागते, मी आता त्या सुजित कुमारला सोडणार नाही. तर इकडे आता मीरा सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये येते. तेव्हा लगेच ती आता सुजित कुमारला म्हणू लागते, हे बघ, तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याला आज गाडी मिळत नाही आहे, पण मी तुला सोडणार नाही आहे. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मिळणारच नाही, मी सगळ्या लोकांना तसं सांगून ठेवलं आहे ना, एकही माणूस तुझ्या नवऱ्याला गाडी देणार नाही आणि मी मिळूच देणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं होय, आता मी पण बघतेच माझ्या नवऱ्याला काम कसं मिळत नाही ते, मी स्वतः माझ्या नवऱ्याला काम शोधून देणार. तेवढ्यात आता सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये देविका आलेली असते. आता मात्र मीरा समोर देविकाचं भांडं कसं फुटणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.